एक कोटी अडुसष्ट लाख शेतकरी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे मोठी बातमी आहे ती म्हणजे नवीन वेतन आयोगाचा नवीन फॉर्म्युला पगार पेन्शनमध्ये सव्वीस हजार ते पस्तीस हजारपर्यंत वाढ तर इतर देय भत्तेमध्ये दे देखील दे मोठी वाढ पाहूया याबाबत सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा समोरील बेललाही क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे सदर वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा पगार पेन्शन वाढीसाठी नवीन फॉर्म्युला अस्तित्वात आणण्यात येणार आहे फिटमेंट फॅक्टर कर्मचारी युनियन मार्फत केलेल्या मागणीनुसार किमान दोन पॉईंट झिरो झिरो तर कमाल दोन पॉईंट पाच सात पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे पगारवाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये किमान वेतन हे सव्वीस हजार ते पस्तीस हजार तर पगारवाढीसाठी नवीन पगारवाढीसाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी तीन टक्के वेतनवाढ वेतनवाढकरिता स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद केली जाणार आहे यामध्ये विशिष्ट कालावधीनंतर स्वयंचलित पद्धतीने वरिष्ठ वेतनाची तरतूद असेल तर इतर देय भत्तेबाबत पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांना इतर देय असणारे भत्ते यामध्ये महागाई भत्ता परत शून्य टक्के केला जाईल तर घरभाडे भत्ता वाहन भत्ता बाजारमूल्यांवर आधारित देण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे घरभाडे भत्ता वाहन भत्ता हे वेतन श्रेणीवर अवलंबून असते यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्यांना शहराबाहेर कमी भाडे असणाऱ्या ठिकाणी वास्तव्य करावे लागते यामुळे सदरचे भत्ते हे वेतन श्रेणीवर आधारित न ठेवता प्रत्यक्ष बाजारमूल्यावर आधारित करण्याची मागणी कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेली आहे नवीन वेतन आयोग कधी लागू होणार पाहूया नवीन वेतन आयोग एक एक दोन हजार सव्वीसपासून लागू होणे अपेक्षित आहे परंतु सध्याच्या केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाबाबतच्या हालचाली पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाट पाहावी लागणार हे निश्चित